शेतकरी बांधवांनो, हा जो काही ऊस दिसतोय हा आहे आडसाली लागवडीचा आणि आता कांडी धरलेली आहे. मात्र निरीक्षण जर आपण घेतली तर बऱ्याच ठिकाणी जसं समोर आपण हे पाहताय हा पोंगा मेलेला आहे. त्याच्या बाजूला जर आपण पुढं लगेच पाहिलं तर लगेच इथंसुद्धा हा पोंगा जो आहे तो पूर्णपणे जळालेला आहे, मेलेला आहे. त्याच्या पुढं आणखीन जर आपण निरीक्षण घेतले, हा सुद्धा पोंगा जो आहे तो मेला. इथले हे सगळे पोंगे जे आहे ते मेलेले आहेत. लगतच्या पण <clears throat> ह्या बेटामध्ये सुद्धा इथं पोंगेमर झालेली आहे. तर हे पोंगेमर व्हायचं कारण काय आहे तर मी दाखवेन. आपण जर हा जो काही हा जो काही अखंड हा आहे पोंगा, हासाडीतून जर उपसून काढला आणि एक तर खाली एकदम बुडात खाली निरीक्षण घेतली किंवा ह्याच्या आतमध्ये जर निरीक्षण घेतली, जसं आता मी हे काढलेलं आहे, तर बघा ही अशा पद्धतीने ही आळी आपल्याला दिसेल. पोंगा काढून ते छोट्या छोट्या आळ्या असतात ते मॅगट्स ते आपलं नुकसान नाही करत. तर प्रमुख ही एकच आळी ह्याच्यामध्ये असते, थोडीशी मोठी ते दिसत असते आणि ही आळी जी आहे ते आपल्या ह्या ऊस पिकाचं जे आहे ते नुकसान करत असते. तर ही जी आळी दिसत आहे हिचं समोरचं तोंड जर आपण पाहिलं तर थोडंसं विटकरी रंगाचं जे आहे ते असतं. पहा, हे तुम्ही जर बघितलं तर ही आळी आहे ऊस पिकामधली अर्ली स्टेम बोरर आपण त्याला म्हणतो किंवा लवकर येणारी खोडकीड आहे ही. आणि ह्या आळीमुळं आपल्या ऊस पिकाचे पोंगेमर मोठ्या प्रमाणामध्ये होऊन आपलं नुकसान जे आहे ते होत असतं. तर अशा ठिकाणी काय करायला पाहिजे, ज्या ठिकाणी आपल्याकडं ठिबक सिंचनाची सोय आहे अशा ठिकाणी आपण ठिबक सिंचनाच्या माध्यमातून किमान एक ऐंशी ते <clears throat> शंभर मिलीपर्यंत जे आहे ते दोनशे लिटर पाण्यामध्ये क्लोरॅन्ट्रिप्रोल नावाचा जो काही घटक आहे, म्हणजे कोराजन आपण म्हणतो, मग ते कुठल्याही कंपनीचं तुम्ही घेऊ शकता, सेंजी नावाने येतं किंवा ब आणखीन हेलिक्युअर नावाने येतं, तर कुठलंही तुम्ही कवर नावाने येतं, तर कुठलंही कंपनीचं तुम्ही हे घेऊ शकता आणि त्याची आळवणी करू शकता किंवा ह्याच्यामध्ये तुम्ही फवारणीसुद्धा करू शकता. एक पंधरा लिटरच्या पंपामध्ये एक आठ ते दहा मिलीपर्यंत जर आपण कोराजन घेतलं आणि त्याची स्प्रेइंग जर केली तर ह्या किडीचं जे आहे ते बंदोबस्त तिथं आपण करू शकतो. ह्या किडीचा जर आपण बंदोबस्त केला नाही तर आपल्या ह्या भागामध्ये मग जे आहे ते ऊस पिकामध्ये हिचा प्रादुर्भाव वाढून जे आहे ते आपले पोंगे मरून त्या ठिकाणी ऊस जे आहे ते तयार होणार नाहीत आणि आपलं एकरी जी काही संख्या मेंटेन व्हायला पाहिजे ऊसांची तर ती तिथं मेंटेन होणार नाही. त्याच्यामुळे वेळीच लवकरात लवकर आडसाली प्लांटेशन ज्या ज्या ठिकाणी झालं आहे त्या ठिकाणी जे आहे ते आपण ह्याची जे आहे ते फवारणी करून ह्या किडीचं जे आहे ते बंदोबस्त आपण करावा. ह्याच्यासोबतच आणखीन एक ज्या ज्या ठिक भागामध्ये गहू प्लांटेशन जास्त होतं आहे त्या ठिकाणी पिंक स्टेम बोरर नावाची एक थोडीशी पिंकिश अशी रंगाची अळी दिसते. ती इथं कुठं काय आम्हाला सापडली नाही, मात्र ही अळी जी आहे ते आम्हाला इथं सापडली.